जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या BrahmaChaitanya मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरू श्री BrahmaChaitanya महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाचि सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीराम. सद्गुरू श्री BrahmaChaitanya महाराज म्हणजेच श्री गोंदवलेकर महाराज यांनी आपल्याला त्यांच्या अवतार कार्यामध्ये त्या माध्यमातून जो मौलिक संदेश दिलेला आहे, जो उपदेश केलेला आहे, त्याचं या निमित्ताने येत्या काही भागांमध्ये आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात आपल्या सर्वांचे ते सद्गुरू आहेत, त्यामुळे आपण त्याला नाव नैमित्तिक उपासनेमध्ये सुद्धा हाचि सुबोध गुरूंचा अशाच प्रकारे त्याचं नामाभिधान आपण त्याला दिलेलं आहे. आणि म्हणूनच या आजच्या पहिल्या भागापासून येत्या काही भागांमध्ये या माध्यमाची वेळेची मर्यादा लक्षात घेऊनही जेवढं आपल्याला चिंतन या संदर्भामध्ये म्हणजे सद्गुरूंचा जो आपल्याला बोध मिळालेला आहे या बोधाचं चिंतन, त्या निमित्ताने होणारं मनन आणि पुन्हा सद्गुरुचरणीच प्रार्थना की जो बोध तुम्ही आम्हाला केला आहे तो आमच्याकडनं प्रत्यक्षात साधना मार्गाने साधना रूपाने साकार व्हावा यासाठी त्यांचे आशीर्वाद मागणं, अशा हेतूने अशा उद्देशाने हे संक्षिप्त काही भागांच्या प्रवचन मालिकेचं आयोजन. हाच सुबोध गुरूंचा या माध्यमातनं सद्गुरूंनी केलेला जो आपल्या BrahmaChaitanya महाराजांनी केलेला जो उपदेश आहे तो काही भागांमध्ये काही श्लोकांमध्ये आपल्यासमोर मांडलेला आहे. त्याचं संक्षिप्त सारांश सगळा त्याच्यात आलेला आहे. अर्थात सगळ्या या हाचि सुबोध गुरूंचा या नैमित्तिक साधनेमधल्या सगळ्याच चरणांना आपण न्याय नाही देणार आहोत. वेळेची मर्यादा, काही भागांची मर्यादा आणि या माध्यमाची मर्यादा लक्षात घेऊन निदान सद्गुरूंनी ज्याच्यावर भर दिला होता त्या काही भागावर तर आपण निश्चितपणाने लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि विशेषतः हा जो पहिलाच श्लोक चिंतनाला आपल्यासमोर या हाचि सुबोध गुरूंचा मालिकेतला ठेवलाय त्याचंच चिंतन आपण जरी केलं तरी महाराजांच्या आवडीचा तो विषय आहे.
महाराज या पहिल्याच श्लोकाच्या माध्यमातून आम्हाला जो उपदेश त्यांनी केला आहे या श्लोकाच्या माध्यमातून आमच्यासमोर श्लोककर्ते ठेवतायत. खरं तर हा आर्या स्वरूपाचा असा एक प्रकार म्हणता येईल, पण त्यात म्हटलंय असं, नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांगावे, हाचि सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. साधा भाग आपल्या डोळ्यासमोर येतो. आपण एरवी नामस्मरण करतो. खरं तर नामस्मरण या संदर्भात थोडंसं चिंतन या काही भागांमध्ये आपण करू. नाम घेतो एवढं तर निश्चित आपण म्हणू शकू, आणि नाम घेतो म्हणण्यापेक्षा श्री BrahmaChaitanya महाराज सद्गुरू रूपाने माझ्या आयुष्यात आले, मला त्यांनी अनुग्रह दिला, माझ्यावर त्यांची कृपादृष्टी वळली, कृपादृष्टी झाली, त्यांचं कृपाछत्र मला लाभलं आणि माझ्यासारख्या अगदी जडजीवाकडनं, पामराकडनं सुद्धा त्यांनी आता नाम घ्यायला सुरुवात केली. नामसाधना अशी आपण त्याला नाव देऊया, पण नामसाधना आहे की नाही हाही पुन्हा चिंतनाचा भाग आहे. आज त्या भागात आपण वळणार नाही आहोत, त्या मुद्द्याकडे वळणार नाही आहोत, पण निदान नाव घ्यायला तरी आपण सुरुवात केली, ती देखील सद्गुरू कृपेने केली. मग हे नाम आपण अनुग्रहाची माळ हातात घेतल्यानंतर मनामध्ये घेत असतो. किमान एक माळ करावं असं जरी त्यांनी म्हटलेलं असलं तरी अनुग्रह घेतलेल्या प्रत्येक साधकाचा, नामधारकाचा अनुभव असा आहे, आपल्या मनाचं समाधान नाही होत सज्जनो एका माळेमध्ये. मग किमान तीन माळा करूया, पाच माळा करूया, असं आपोआप नामसाधना वाढत जाते. आणि नंतर नंतर तर आपण नामात इतके रंगून जातो की श्री महाराज जसं म्हणाले, त्यांची जी अपेक्षा आहे, आणि पूजनीय बाबांनी देखील एका प्रवचन सेवेत म्हटलं होतं, नाम घेतो याच्यापेक्षा नाम आम्हाला घेते अशी स्थिती आली पाहिजे. आणि महाराजांच्या कृपेने, श्री महाराजांच्या कृपेने नामधारक जर या निष्ठेने या साधनेच्या मार्गावरनं प्रवास करत राहिला तर कधी ना कधी ती स्थिती नक्की येते. माझा मुद्दा आज पहिल्या भागात एवढाच आहे की नाम सदा बोलावे असं म्हटलंय हो. वस्तुतः आपण नाम मनात घेतो, श्रीराम जयराम जय जय रामचा जप अखंड आपण मनात घेतो. अनुग्रहाची माळ हातात घेतल्यानंतर देखील अखंड नाम जप आपल्या मनात असतो. मग तरी या चरणामध्ये श्लोककर्त्यांनी नेमकं नाम सदा बोलावे असं का म्हटलंय? आता त्याचं चिंतन थोडंसं, त्यालाही सगळा न्याय आपल्याला नाही देता येणार, मी सुरुवातीच्या पहिल्या भागातच स्पष्ट करतो. माध्यमाची आणि या प्रकाराची मर्यादा वेळेची लक्षात घ्यावी लागते. एरवीची प्रवचन सेवा त्याच्यात आपण तपशिलात चिंतन करू शकतो, पण सद्गुरू कृपेने अत्यंत संक्षिप्त स्वरूपात हा मुद्दा आपण विचारात घेऊ. नाम सदा बोलावे म्हटलंय हो.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपल्याला ही जी रसना मिळाली आहे, ही जी जिव्हा मिळाली आहे, या जिभेचा उपयोग जसा खाण्यासाठी आहे ना तसा बोलण्यासाठी सुद्धा आहे. आणि आपण नेमका कशा प्रकारे या बोलण्याचा उपयोग करतो, बोलण्यासाठी करतो, हा चिंतनाचा विषय आहे. मी अधिकारी साधकांच्या संदर्भात हे भाष्य करत नाहीये. मी माझ्यासारख्या सामान्य जडजीवासाठी नुकताच नामधारक जो झालाय याच्यासाठीच हे चिंतन मांडतोय की आपल्या या जिव्हेने, या जिभेने, या रसनेने भगवन नामाशिवाय, रामनामाशिवाय अनेक गोष्टी बोलल्या जातात आणि ज्या किंबहुना बोलू नयेत असं म्हटलं जातं त्याही बोलल्या जातात. आणि म्हणून असत्याचे मळ बैसले जे वाचे ते न जाती साच तीर्थोदके, हे वचन आठवतं. मग आपण तीर्थक्षेत्राला जाऊन स्नान केलं, कदाचित काही मानसिक वाचिक जी नकळत घडलेली पाप आहेत त्यांचं क्षालन होईल, पण असत्याचे मळ बैसले जे वाचे ते न जाती साच तीर्थोदके, मग ते कसे जातील? ती जिव्हा कशी धुता येईल? पाण्याने, अमृताने? हरिनाम प्रक्षाळी जिव्हे ते. आता लक्षात येईल की हरिनाम घे घेतलं तर त्यांनीच ही जिव्हा आपोआप प्रक्षालन तिचं होत जातं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने नाम सदा बोलावे. हरिपाठ माऊलींचा आपण काढून पहा, पालुपदच त्या सर्व सत्तावीस अभंगांचं काय आहे? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. याचं कारणच मुळे मुखानी हरिनाम घेतल्यानंतर आपोआपच वैखरी, म्हणजे आपण चारी वाणींचा नेहमी उल्लेख करत असतो, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी, पण यातल्या वैखरीने नाम घेतल्यानंतर फार वेगळा उपयोग त्याचा आपल्याला जाणवतो. आपल्याला कल्पना आहे की ज्याला आपण बोलणं असं म्हणतो, या बोलण्याच्या भागात व्यवहारात आपण नको तेच जास्त बोलत असतो, पण भगवन नाम जर आम्ही आमच्या मुखाने घेतलं तर त्या मुखातल्या नामामुळे अंतर्मन, चित्त, अंतःकरण शुद्ध होईलच, पण आमची जिव्हा सुद्धा प्रक्षाळली जाईल याची खात्री आम्हाला श्री महाराजांनी आयुष्यभर दिली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला लक्षात येतं की नाम सदा बोलावे. हे बोलावे तर नक्कीच आहे, पण ते सदा बोलावे असं महाराजांचा जो आग्रह होता तो या श्लोकात श्लोककर्त्यांनी आमच्यासमोर मांडलाय. नाम सदा बोलावे. सदा याचा अर्थ अहोरात्र, अहर्निश. मग कामधंदा सोडून सदा आहे का हो? मुळामध्ये सदा नाम घ्यावं असं वाटत असेल ना तर आपल्याला कल्पना आहे की सदा शब्द जो आहे त्याला उलट थोडं करूया. त्याचं उलट केल्यावर होतं दास. रामाचा दास झाल्यानंतर आपोआपच त्याच्या नावाशिवाय मुखात काय राहणार आहे हो? आणि म्हणून रामाचा जो दास होईल त्याला सदा नाम घ्यावंसं वाटेल, नाम सदा बोलावे.
आपल्या श्री महाराजांचा एक अगदी शेवटच्या टप्प्यातला, त्यांच्या आयुष्याच्या उतार वयातला एक अभंग या निमित्ताने उद्धृत करावासा वाटतो. आजवरी तुम्हा सांगितली मात, नामाविण हित मानू नका. त्यातला मी अखेरचा चरण आता या संदर्भात उद्धृत करतोय. दीन दीनदास म्हणे सांगतो ते ऐका, अभ्यास वैखरी सोडू नका. आता लक्षात येईल आपल्याला, अभ्यास वैखरी सोडू नका म्हटले हो म्हणजे नाम महाराजांनी सुद्धा वैखरीनी जसं प्रयत्न, खरं सांगू आपल्याला सद्गुरूंकडनं जेव्हा अनुग्रह आपण घेतो ना, मी तर नेहमी आग्रहाने हे हा मुद्दा मांडू इच्छितो. श्रीराम जयराम जय जयराम ही अक्षर मला म्हणता येत नव्हती का हो? पण मी जर नाम घेतलं असतं ना तर मी घेतोय हा अहंभाव जागा झाला असता आणि नामसाधना निरर्थक ठरली असती. आज आपण जे सगळे श्री महाराजांचे अनुग्रहित आहोत, आपण जेव्हा हा नामजप करतोय तेव्हा आपण नाही करत आहोत, आपली काय भावना असते, विशुद्ध भावना सर्वच नामधारकांची अशी आहे, सर्व गुरुबंधू गुरुभगिनींची आहे. श्री महाराज एवढे कृपाळू आहेत, कृपावंत आहेत, ते माझ्याकडून हे नाम करून घेत आहेत, नामजप करून घेत आहेत, ती नामसाधना करून घेत आहेत. आणि मग आपल्या लक्षात येतं की सद्गुरूंकडनं आलेलं नाम मुळातच प्रयत्न आलेलं आहे, परावाणीतनं आलेलं आहे, आपल्याला ते वैखरीत उतरवायचं आहे. आणि इतकं नाम गोड आहे, हे वैखरीनी जर घेतलं नाही तर उपयोग काय? तुकोबांचा अभंग या ठिकाणी आठवतो. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना येरा रसा विटे घेता अधिक घोटे. याचा अर्थ तुकोबाराय सुद्धा आम्हाला सांगतायत की नाम गोड आहे, नाम गोड आहे, पुरे कोड सकळी, नाम घेतल्यानंतर सगळे कोड कौतुक पुरतील, सगळे लाड, सगळ्या इच्छा पूर्ण होतील. हे रसना जी आहे ही अन्य रसांना विटते, रसना येरा रसा विटे, पण घेता अधिक घोटे. नाम मात्र असं आहे की ते जिव्हेने आपण घेत गेलो ना सज्जन हो, त्याची गोडी अधिक अधिक वाढत जाते. आणि म्हणून नामात रंगूत आपण अधिक पुढची वाटचाल करत असतो. आणि म्हणून नाम सदा बोलावे, गावे भावे जनांसी सांगावे, आणि हाचि सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. याच्या संदर्भातलं पुढचं जे चिंतन आहे ते आपण दुसऱ्या भागामध्ये सद्गुरू कृपेने, महाराजांच्याच कृपेने करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी श्री महाराजांच्या चरणी आपला सर्वांचा प्रतिनिधी म्हणून पहिल्याच भागाच्या अखेरच्या टप्प्यात श्री महाराजांना दंडवत करून मनापासून प्रार्थना करतोय, वंदन त्यांना करतोय आणि प्रार्थना करतोय, महाराज जी साधना आमच्याकडनं तुम्हाला अभिप्रेत आहे, आम्ही सामान्य जडजीव होत नाही होते आमच्याकडनं, पण आपली कृपा झाली ना तर हे काही अशक्य नाही आहे. आमच्यावर कृपादृष्टी आहे ती वाढवा आणि आम्हालाही हे सतत राहू द्यात की नाम सदा बोलावे आणि मग गावे भावे जनांचे सांगावे, आमच्याकडनं घडावं, ही प्रार्थना महाराजांच्या चरणी ठेवतो. आणि या पहिल्या भागाची सांगता याच मुद्द्यावर करून इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. श्रीराम समर्थ.